मार्गशीर्ष गुरुवार दिवशी अमावस्या आल्यामुळे उद्यापन आपण कधी करायचं याविषयीचा व्हिडिओ मी आज करणार आहे. तर उपाय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही उद्यापनाचे जुने व्हिडिओ पाहिले असतील, त्यामध्ये गरीबातल्या गरीब व्यक्तीने कसं उद्यापन करायचं याविषयीचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे आणि कमी पैशामध्ये कसं उद्यापन करायचं हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर कोणतंही व्रत करताना संकल्प केल्याशिवाय त्या व्रताची सुरुवात होत नाही. माझं पहिल्यापासूनचं वाक्य आहे, संकल्प केल्याशिवाय व्रताची सुरुवात होत नाही आणि उद्यापन केल्याशिवाय सांगता होत नाही. उद्यापन केल्याशिवाय त्या व्रताची सांगता होत नाही. म्हणून कोणतंही व्रत करा, त्याचा संकल्प केल्याशिवाय त्या व्रताला सुरुवात करू नका. संकल्प करा आणि त्याचं उद्यापन आपण केलंच पाहिजे. तर मार्गशीर्ष गुरुवार हा सर्व स्त्रियांनी त्याचा उपवास केलेला असतो. योगायोगानं चार गुरुवार होत असतात. ह्यावेळेस चौथा गुरुवार चार तारखेला चार जानेवारी दिवशी आलेला आहे आणि योगायोगानं हा पाचवा गुरुवार पाचवा गुरुवार हा पडलेला आहे आणि तो अकरा तारखेला अकरा जानेवारी रोजी आहे आणि त्या दिवशी उगवती अमावस्या, म्हणजे त्या तिथीला अमावस्या तिथी लागल्यामुळे त्यामुळे अमावस्याला आपण ह्या व्रताचं उद्यापन करायचं की नाही याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बाकीच्या म्हणजे जी अमावस्या तिथी आहे ती बुधवारी रात्री आठ वाजून अकरा मिनिटांना लागत आहे. दहा तारखेला बुधवारी अकरा वाजून आठ वाजून अकरा मिनिटांनी उद्या हे अमावस्या तिथी लागते आणि अकरा तारखेला गुरुवारी पाच वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत, सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत ही अमावस्या तिथी आहे. तर त्यामुळे आपण ह्या व्रताचं उद्यापन हे कधी करायचं याविषयीची माहिती मी आपणाला देणार आहे. गेल्या वर्षी सुद्धा अशीच परिस्थिती उद्भवली होती, मात्र तेव्हा चतुर्थी तिथीनं सूर्योदय पाहिला होता आणि नंतर अमावस्या सुरू झाली. त्यामुळे अमावस्या असूनही त्या दिवशी व्रताचे उद्यापन करण्यात आले होते. मात्र यंदा परिस्थिती वेगळी आहे. अकरा जानेवारी रोजी मार्गशीर्षला शेवटचा गुरुवार असून बुधवारी अमावस्या सुरू होत आहे आणि ती गुरुवारी सूर्योदय पाहणार आहे. अमावस्या आणि लक्ष्मीपूजन हा योग दिवाळीतही आपण साजरा करतो. तर आप कसं आहे, अमावस्या तिथीलाच आपण दीपावलीतील जे लक्ष्मीपूजन आहे ते अमावस्या तिथीलाच आपण करत असतो. म्हणजे तिथं अमावस्या ही असलीच पाहिजे अशा अशा वेळी आपण तिथं लक्ष्मीपूजन करत असतो. म्हणजे एक गुरुवार आपल्याला अधिक मिळणार आहे, हा एक फायदा आहे. म्हणजे चार गुरुवार मिळतात त्याऐवजी पाच गुरुवार होणार आहेत आणि आपण व्रताचं उद्यापन करायचं आहे. त्यात साशंकता बाळायची काही गरज नाही. अकरा जानेवारी रोजी आपण उद्यापन हे करावं, कारण अमावस्या तिथी असली तरी सुद्धा आपण दीपावलीला लक्ष्मीपूजन करत असतो, त्यामुळं उद्यापन करायला काही हरकत नाही. तरीही कुणाच्या मनात काही शंका आल्यास तर आपण काय करायचं आहे, उद्यापन हे संध्याकाळी सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपासून पुढे आपण उद्यापन करायचं आहे. सकाळी आपण आपल्या गुरुवारची जी पूजा सकाळी करत असाल, बा म्हणजे सकाळी आपण मांडत असाल तर आपण सकाळी सगळी पूजा मांडायची आहे, सगळं पूर्ण हे करायचं. मात्र उद्यापनचा जो विधी आहे तो उद्यापन आपण हे संध्याकाळी करायचं आहे, पाच वाजून सत्तावीस मिनिटाच्या नंतर. ज्याच्या कोणाच्या मनात अमावस्येची शंका असेल तर त्यांनी पाच वाजून सत्तावीस मिनिटानंतर अमावस्या तिथी संपल्यानंतर आपण उद्यापन करायचं आहे. तर अशा प्रकारे हे गुरुवारी गुरुवारचं उद्यापन आपण अकरा तारखेला गुरुवारी यांना अकरा तारखेला अमावस्या आलेली आहे आणि अमावस्यालाच करा. परंतु जर कोणाला शंका असेल तर त्यांनी अमावस्या तिथी संपल्यानंतर पाच वाजून सत्तावीस मिनिटापासून पुढे आपण व्रताचं उद्यापन करायचं आहे. मार्गशीर्ष महालक्ष्मी गुरुवार या व्रताचा पूजा कालावधी सूर्यापासूनच सुरू होतो. पूजा, कहाणी, आरती हे विधी आपण सकाळीच केले जातात. दिवसभर उपवास करून सायंकाळी नैवेद्य आरती सुद्धा लवकर केली जाते. त्यानुसार उद्यापनाच्या दिवशी सर्व पूजा करून सायंकाळी देवीची आरती झाल्यानंतर तिला दूध, साखर, आपला जे घरी आपण गोडाचा प्रसाद केलेला असतो तो त्याचा नैवेद्य दाखवून पूजेत काही उणीव राहिले असल्यास किंवा काही चूक झाली असल्यास क्षमा याचना करायची आहे आणि माझी भोळीभाळी भक्ती मानून घे, काही चुकलं असेल तर मला माफ कर म्हणून प्रार्थना करायची आहे. पु पुनरागमनायच अर्थात देवी आप आमच्यावर कृपादृष्टी ठेवून परत पुढच्या वर्षी अशाच पद्धतीने आमच्याकडून सेवा करून घे असं म्हणून आपण जो आपला कलश ठेवलेला आहे तो कलश हलवून ह्या उद्यापनाची सांगता जा करून आपण हे उद्यापनचं उद्यापन आहे ते करून घ्यायचं आहे आणि लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ओम श्री महालक्ष्मी दिव्ये नमः.